नमस्कार, मी आंदे Ratndeep. माझी स्वरचित कविता सादर करण्याचा प्रयत्न करतोय. कवितेचं शीर्षक आहे माझं गाव. टिचभर पोटाची खळगी भरण्या आलो मी मोठ्या शहरात. टिचभर पोटाची खळगी भरण्या आलो मी मोठ्या शहरात. पोट भरत असले तरी मन मात्र भिरभिरतंय गावात. मोठमोठ्या इमारती, अथांग समुद्र. मोठमोठ्या इमारती, अथांग समुद्र आला जरी माझ्या सानिध्यात, देहाने हे सुख अनुभवतंय, मन धावतंय गावात. सुख असो की दुःख, सुख असो की दुःख, गावी जमतोय सारा शेजार. अघडीत घडले असेल काही, शहरी एकटाच होतो बेजार. शहर मोहिनी घालतो माणसाला, शहर मोहिनी घालतो माणसाला, मन मात्र देईना वाव. मन पुन्हा पुन्हा ओरडून सांगतंय, शहरापेक्षा सुंदर गाव, शहरापेक्षा सुंदर गाव. धन्यवाद.